नमस्कार. या आठवड्यात आम्ही गेलो होतो गगनबावडा पळसंबे येथे ramling लेणी पाहण्यासाठी. कोल्हापूरपासून गगनबावडा रस्त्यावर 50 ते 55 किलोमीटरवर असणारा हा परिसर अतिशय सुंदर आहे. हा हिरवागार परिसर अतिशय शांत आहे. इथं पोचल्यानंतर खाली उतरण्यासाठी अशा पायऱ्या केलेल्या आहेत. इथे समोरच असणाऱ्या गुहेत शिवपिंड आहे, त्याच्यावरच जलाभिषेक होत राहतो. पण पाण्याचा वेग खूप असल्यामुळे आम्ही पाण्यात उतरलो नाही. पण हा परिसर खूपच सुंदर आहे. तिथून पुढे एका ठिकाणी भात लावणी सुरू होती आणि यावेळेस प्रत्यक्ष भात लावणीत भाग घेता आला. कमाल अनुभव. या भात लावणाऱ्या बायकांशी बोलून खूप मस्त वाटलं. पुढे आम्ही गगनबावड्यातून भुईबावडा घाटात गेलो. पावसाळ्यात हा घाट कमाल सुंदर दिसतो. डोंगर कपारीतून येणारे छोटे छोटे ओहळ आणि एकदम नितळ स्वच्छ पाणी. निसर्ग आपल्याला भरभरून देतो, ते आपल्याला फक्त राखता आणि जगवता आलं पाहिजे. वर्षा पर्यटन नक्की करा, पण सुरक्षितपणे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.